कॅनडामध्ये एका भारतीय विद्यार्थिनीचा नाहक मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार विद्यार्थिनीचा मृत्यू हा एका गोळीबारात झाला आहे. या घटनेचा स्थानिक तपास यंत्रणेद्वारे तपास केला जात आहे. टोरंटो स्थित भारतीय दूतावासाने विद्यार्थिनीच्या मृत्यूबद्दल जाहीर दुःख व्यक्त केलंय. पोलिसांनी सांगितलं की एकवीस वर्षीय विद्यार्थिनीचा गोळीबारात मृत्यू झाला. ती कामावर जाण्यासाठी बसस्टॉपवर उभी होती तेव्हा एका कारमधून दुसऱ्या वाहनावर करण्यात आलेल्या गोळीबारात एक गोळी तिला लागली आणि ज्यात तिचा मृत्यू झाला. या विद्यार्थिनीचं नाव हरसिमरत रंधावा आहे. ती ओंटारियो हॅमिल्टनमधील मोहॉक कॉलेजची विद्यार्थिनी होती. हॅमिल्टन पोलीस या घटनेचा तपास करत आहेत. हॅमिल्टन पोलिसांनी एका निवेदनात म्हटलं आहे की स्थानिक वेळेनुसार बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता त्यांना हॅमिल्टनमधील अप्पर जेम्स आणि साऊथ बेंड रस्त्यांवर गोळीबार झाला. जेव्हा पोलीस तेथे पोहोचले तेव्हा त्यांना हरसिमरत जखमी अवस्थेत आढळली. त्यानंतर तिला पोलिसांकडून तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र त्या दरम्यानच तिचा मृत्यू झाला होता. घटनास्थळावरील व्हिडिओवरून तपासकर्त्यांना असं आढळून आलं की काळ्या कारमधील एका प्रवाशाने पांढऱ्या कारमधील लोकांवर गोळीबार केला. त्यातील एक गोळी हरसिमरतला लागली. त्यानंतर दोन्ही वाहने घटनास्थळावरून फरार झाली. या गोळीबाराच्या घटनेदरम्यान गोळ्या जवळच्या एका घराच्या खिडकीवर लागल्या, जिथे रहिवासी काही फूट अंतरावर बसून टेलिव्हिजन पाहत होते. त्यापैकी कोणीही जखमी झाले नाही.